नमस्कार मित्रांनो, मी आहे मिसेस Rasika Borse आणि आपल्या Positivevibesrasikaborse या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे होळीचा दिवस. सगळ्यात पहिला आधी सगळ्यांना या होळीच्या मनापासून सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. त्याचबरोबर मी नेहमीच काही ना काही उपाय ह्याच्यामध्ये नेहमीच सांगत असते. आजही एक उपाय सांगणारच आहे, पण त्या अगोदर होळी हा दिवस काय आहे त्याच्याबद्दल थोडीशी एक छोटीशी कथा. हिरण्यकश्यपू यांची जी बहीण होती होलिका, तर ह्या होलिकाच्या हस्ते प्रल्हाद याला आगीमध्ये भस्म करण्याचं ठरलेलं होतं. परंतु प्रल्हादावरती एवढी ईश्वरीय कृपा होती, ईश्वराचे एवढे आशीर्वाद होते की प्रल्हाद त्या अग्नीमध्ये भस्म होऊ शकला नाही आणि तो त्या आगीमधनं सुखरूप बाहेर निघाला. ह्याचाच अर्थ हा आहे मित्रांनो की जे काही निगेटिव्ह आहे आयुष्यामध्ये, जे काही नकारात्मक आहे, निगेटिव्ह वाईब्स आहे, तर त्याच्यावरती चांगल्याचाच विजय होतो. ज्याच्यावरती ईश्वराची कृपा आहे तो नेहमी संकटातनं मुक्त होतो, संकटातनं बाहेर पडतो. हा खरा अर्थ आहे. तर त्याचबरोबर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये जे काही नकारात्मक गोष्टी आहेत, जे काही निगेटिव्ह वाईब्स आहेत, चिंता आहे, स्ट्रेस आहे, जे काही आहे, तर ते आज सगळं या होळीमध्ये भस्म होऊन जाऊन दे. सगळ्यांचं आयुष्य खूप सुंदर सुखकारी होऊन दे आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्याला एक छान नवीन सुरुवात मिळून दे. हीच ही होळीची महत्त्वाची शुभेच्छा आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला उपाय काय करायचा आहे, तर आज तुम्हाला आपल्या घरामधनं ज्या काही निगेटिव्ह वाईब्स घरामध्ये लागलेल्या असतात, आपल्याला कोणाची काही दृष्ट असते किंवा काही नकारात्मकता असते, तर एक नारळ घेऊन आपण आपल्या घरावरनं 7 वेळा ओवाळायचा आहे आणि तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. आणि होलिका देवीला प्रार्थना करायची आहे की आजपर्यंत जशी तू सगळ्यांची नकारात्मकता घालवून टाकतेस, सगळ्यांना सुखी समाधानात ठेवतेस, तसं मला आणि माझ्या कुटुंबियांना सुद्धा सुखरूप ठेव, सुखात समाधानात ठेव आणि आमच्या आयुष्याला सुद्धा एका नवीन आयुष्याची छान सुरुवात करून दे, जी आनंदाची आणि भरभराटीची असेल. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला नक्कीच ह्याचे चांगले रिझल्ट मिळतील आणि माझ्या चॅनलवरती भरभरून प्रेम करा. Thank you so much guys, thank you so much.